अर्थातच मी रामेश्वर आपणास आज आत्ता या क्षणी काही सांगू इच्छितो. मित्रांनो, येत्या पंचवीस तारखेला श्रावण मास सुरू होत आहे आणि या श्रावण मासानिमित्त मला असं वाटतंय की आपण काहीतरी सेवा करावी. मग ती व्यक्तिगत स्वरूपात जरी असली तरी तिचं जी काही अपेक्षित भाव आहे की जेणेकरून जे काही वाचन होणार आहे त्या वाचनाच्या निमित्तानं एक सामुदायिक स्तरावर एक चांगली सेवा माझ्या हातून घडावी आणि इतरांनाही त्याचा फायदा, त्याचा लाभ व्हावा, ही त्यामागची भूमिका आहे. मित्रांनो, पंचवीस तारखेला पहिला दिवस आहे श्रावण मासाचा. तर त्या श्रावण मासानिमित्ताने मी सकाळी ठीक नऊ वाजता
गुरुचरित्राचा एक अध्याय येणेप्रमाणे तीस दिवसामध्ये अर्थातच पूर्ण श्रावण मास त्रेपन्न अध्याय वाचण्याचं ठरवलेलं आहे. तसेच लाईव्ह येऊन गुरुचरित्र आणि नवनाथ हे दोन्ही ग्रंथाचं वाचन एक एक अध्याय केलं जाईल. त्यासाठी संध्याकाळी सात वाजता, ठीक सात वाजता नवनाथांचा अध्याय देखील वाचण्याचं ठरवलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य फक्त इतकंच आहे की अशा या प्रसंगी मला जे काही अपेक्षित आहे की आपण तर सेवा करतोच आहे, परंतु इतरांच्या हातून ही सेवा कशी घडावी हा त्यामागचा उद्देश आहे. म्हणून आपल्या सर्वांना, जेही माझे सबस्क्रायबर झालेले आहेत त्या सर्वांना मी लाईव्ह येण्याचं, अर्थात सकाळी नऊ वाजता पंचवीस तारखेपासून आणि संध्याकाळी ठीक सात वाजता नवनाथ अध्याय वाचनाकरता आपण यावं, अनुभूती घ्यावी आणि एक एक अध्याय आपण सर्वांनी मिळून सामुदायिक स्तरावरती वाचन करावं. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य फक्त इतकंच आहे की हे का आणि कशासाठी श्री गुरुचरित्र आणि श्री नवनाथ हे ग्रंथ जे आहेत हे महान ग्रंथ आहेत. श्री गुरुचरित्र ग्रंथाबद्दल काय सांगणार? श्री गुरुचरित्राबद्दल जर सांगायचं जर झालं तर हा पाचवा वेद मानला जातो. इतकं उत्कृष्ट आणि इतकं जबरदस्त अशी शक्ती या ग्रंथामध्ये भरलेली आहे. आणि म्हणून कोणाचे शाप असतील, ताप असतील, तळतळाट असतील, काही घराण्यांचे दोष असतील, ते दोष नाहीसे करण्याचं ताकद, ती शक्ती दत्त महाराजांमध्ये आहे. आणि दत्त महाराजांची सेवा करताना श्री गुरुचरित्राचं पारायण हे प्रत्येकाने दरमहिन्याला अवश्य करावं असं मी नाही तर स्वतः महाराजांनीच सांगितलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की नवनाथ महाराजाबद्दल काय सांगावं. ज्या ठिकाणी जादूटोणे चालतात, ज्या ठिकाणी घरामध्ये अदृश्य शक्तीचा निवास आहे किंवा वाईट शक्ती ज्या ठिकाणी प्रवेश करून आपला अखंड तांडव मान मांडते, अशा ठिकाणी त्यांना रोखण्यासाठी, त्यांची ताकद संपवण्यासाठी नवनाथांची भक्ती आणि नवनाथांची सेवा ही जबरदस्त सेवा आहे. हे वाचन करत असताना अनेक अनुभूती येतात. आणि मी इतकंच काय तर हे देखील सांगतो की ज्या घरामध्ये भूत प्रेत पिशाच आहेत, ज्या घरामध्ये नवनाथांची सेवा केली जाते, नवनाथांची भक्ती केली जाते, त्या ठिकाणी भूत प्रेत नावालाही उरत नाही. अदृश्य शक्तीचा निवास ज्या ठिकाणी असतो ते त्या ठिकाणाहून पळ काढतात. अदृश्य शक्तीच्या माध्यमातून जे काही लोक आहेत की जे त्रास देण्याचा अनेकांना प्रयत्न करतात, अशांचा सुद्धा बंदोबस्त या नाथांच्या शक्तीमध्ये आहे. सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे मित्रांनो की आपण ही जी सेवा करताना आपण तर ही सेवा करणार आहोतच, परंतु मी वेळोवेळी तेच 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 सांगण्याचं कारण, सांगण्याचं नियोजन काय आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, मी एवढी सेवा करतो, मी एवढी भक्ती करतो, पण मला फळ का मिळत नाही? त्यामध्ये नंबर एकचं कारण आहे स्वामींचं अधिष्ठान हे घरात नाही. घरात आहे, फोटो आहे लावलेला, पण देवघरात नाही. दुसरी गोष्ट, आपण जी सेवा करतो, भक्ती करतो, त्यामध्ये नित्य जाप, नित्य से नित्यसेवा, नित्य हवन जे काही असेल ते करताना वेळेचं बंधन पाळलं जात नाही. आणि तिसरी गोष्ट आणि खूप महत्त्वाची गोष्ट, परान्न. परान्न जो वर्ज्य करतो त्याला आपण जी काही सेवा करतो ती ऊर्जा आपल्या शरीरात साठवता येते आणि एक जबरदस्त असा ऊर्जावान व्यक्ती हा त्याच्या चेहऱ्यावरून कळून येतो. अर्थात आपल्याला परान्न वर्ज्य म्हणजे काय हे आपल्याला गुरुचरित्र अध्यायामध्ये नक्कीच माहीत असावं, किंवा येत्या काळात आपण जेव्हा परान्नाचा अध्याय वाचू त्यावेळेस आपल्याला नक्कीच कळेल. परंतु मला या ठिकाणी एवढंच एक सांगायचं आहे की आपल्या देवघरामध्ये ज्या कोणाला भक्ती करायची आहे, सेवा करायची स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची, त्यांनी स्वामी महाराजांचा फोटो हा देवघरात ठेवावा.
एका कोणत्याही गुरुवारी श्रावण मास आहे, पुण्यवान असा हा मास आहे, त्यासाठी या श्रावण मासा श्रावण मासानिमित्तानं आपण फोटो स्थापित करावा. गोडधोड सणावाराला जो आपण नैवेद्य तयार करतो तो नैवेद्य स्वामींना दाखवावा आणि आपली दिनचर्या, आपली जी काही सेवा आहे ती करावी. सेवा करताना जप जो आहे तो जप, उदाहरणार्थ एक माळ आपण जर करत असू त्याचा एक दशांश हवन हे नक्की आणि नित्य करावं. कारण ह्या ज्या काही अपेक्षित बाबी आहेत, तर आपण जसं अन्न खातो त्याचप्रमाणे आपण जी काही तुपाची आहुती भगवान श्री दत्तात्रयांना किंवा अन्य ज्या काही आपण ज्या ज्या गोष्टीचा आपण हवन करतो तर त्या शक्तीपर्यंत ती अग्निदेवता अर्थात हवनाच्या माध्यमातून तो जो काही भाग आहे तो त्या ठिकाणी पोहोचला जातो. सांगण्याचं तात्पर्य फक्त असंच आहे की आपण जे काही म्हणतो की मी एवढी सेवा करतो, फळ का मिळत नाही, त्याचं फळ मिळणं न मिळण्याचं कारण आपल्या दे आपल्या देवघरात स्वामींचं अधिष्ठान नसतं. जप करतो पण हवन करत नाही आणि आपण नको तिथं खातो. ह्या गोष्टी कटाक्षाने पाळल्या पाहिजेत आणि ह्या जर आपण पाळल्या तर निश्चितपणाने आपल्याला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आणि एक जबरदस्त अशी ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये स्थापित होईल, याबद्दल शंका घेण्याचं कारण नाही. मित्रांनो, जाता जाता फक्त मी इतकंच सांगेल की श्री गुरुचरित्र अध्यायाचं वाचन आपण सर्वांनी सामुदायिक स्तरावर करावं. सकाळी ठीक नऊ वाजता लाईव्ह मी येईल, त्या ठिकाणी आल्यानंतर आपण सर्वांनी हा शे हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेअर करावा. तसेच जेव्हा जेव्हा आपण वाचन करू तेव्हा तेव्हा त्या ठिकाणी काही कमेंट्स नक्की द्याव्यात की जेणेकरून मला एक प्रोत्साहन प्राप्त होईल की आपण जे करतोय ते योग्य दिशेनं चाललंय. अर्थातच जास्तीत जास्त सबस्क्रायबर होण्यामागचं कारण आणि झाले म्हणून हे करण्याचं नियोजन आहे. म्हणून सर्वांनी कमेंट्स कराव्यात, हा व्हिडिओ आणि इतरही जे व्हिडिओ आहेत ते शेअर करावेत. अर्थात नवनाथांचा आणि गुरुचरित्राचा एक एक अध्याय येण्याप्रमाणे त्रेपन्न अध्याय गुरुचरित्राचे आणि चाळीस अध्याय नवनाथांचे प्लेलिस्टमध्ये लावून म्हणजे नंतर भविष्य काळामध्ये आपल्याला हे सर्व ऐकता येतील, पाहता येतील आणि त्याचं श्रवण मनन चिंतन करता येईल.
ज्या कोणाला या धावपळीच्या जगामध्ये ज्या कोणाला वेळ नाही अशा नोकरदार वर्गांनी किंवा व्यावसायिकांनी आपल्या आपल्या दुकानात जाऊन किंवा अन्य जे जे अपेक्षित ठिकाण आहे त्या ठिकाणी जाऊन जे काय कार्य करत असतात अशांनी फक्त नुसतं ऐकलं तरीही चालेल, परंतु ही ऐका, ऐकल्यानेही बऱ्याचशा गोष्टींचा आपल्याला उलगडा नक्कीच होईल. ही अनुभूतीचा, त्या शक्तीचा तो एक अधिकार आहे. म्हणून जे काही अपेक्षित भाग आहेत ते अपेक्षित मी भाग सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला, परंतु जाता जाता मी फक्त एकच सांगेल की स्वामींचा जप करताना तो कसा आणि का करावा. ज्या कोणाला धावपळीच्या जगामध्ये वेळ नाही त्यांनी सकाळी किंवा रात्री जेवण झाल्यानंतर दोन अगरबत्त्या घ्याव्यात, त्या स्वामींच्या पुढे लावाव्यात, तुपाचा दिवा लावावा आणि जी आपली मनोमन इच्छा आहे देवघरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असताना स्वामींना विनंती करावी, जी काही आपली इच्छा असेल ती प्रगट करावी आणि प्रगट केल्यानंतर ध्यानाच्या स्वरूपामध्ये बसून ज्याप्रमाणे ज्ञानेश्वर माऊली जसे बसतात, अर्थात तसं बसता येत नसेल तर मांडी घालून बसावं, परंतु शांत चित्ताने डोळे बंद करून पूर्ण अगरबत्ती जळेपर्यंत श्री स्वामी समर्थ हा जप करावा. आणि जप झाल्यानंतर जी काही आपली अपेक्षा होती, जी इच्छा होती ती परत पुन्हा एकदा प्रकट करावी. देवाला विनंती करावी की स्वामी महाराज आपणच माझा आणि माझ्या कुटुंबाचा योगक्षेमम चालवावा आणि आपण आम्हाला सांभाळून घ्यावं, आमची रक्षा व आमची प्रगती व्हावी, एवढंच फक्त त्यांना सांगावं. आत्ता सध्या सुरक्षित राहण्याचे अपेक्षित काही घटक निर्माण झालेले आहेत, म्हणून स्वामींना विनंती करताना आपण सुरक्षित राहावं, आपलं कुटुंब सुरक्षित राहावं म्हणून देखील त्यांना विनंती करावी. आणि हे सर्व झाल्यानंतर जी अगरबत्तीची रक्षा आहे ती रक्षा करंगळीच्या शेजारच्या बोटाने, उजव्या हाताच्या करंगळीच्या शेजारच्या बोटाने, ह्या बोटाने कपाळाला उतरती लावावी, थोडीशी जिभेवर घ्यावी आणि थोडीशी एक कपामध्ये थोडीशी चिमूटभर टाकून ती पाण्यातून पिण्यातून घ्यावी किंवा सकाळी उठल्यानंतर किंवा अन्य संध्याकाळच्या वेळेला जेव्हा जेव्हा आपण चहा करू किंवा जेवण स्वयंपाक काय असेल ते त्या त्या प्रत्येक घटकामध्ये आपण थोडी थोडी ती रक्षा टाकावी. आणि आठ दिवसामध्ये काय चमत्कार होतो हा आपण आपल्याच मनाला सांगावा. निश्चितपणाने आपणा सर्वांना अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, जाता जाता मी फक्त एकच सांगेल, स्वामी महाराज मला दिसले नाहीत, परंतु स्वामी महाराजांची जी अनुभूती आहे ती मला नक्कीच वेळोवेळी आणि क्षणोक्षणी होत असते. दुःख येतात आणि दुःख जातात, परंतु स्वामी आजही माझ्यासोबत आहेत. माणसं आली, माणसं गेली, परंतु स्वामी महाराज आजही माझ्यासोबत आहेत. आचार विचार आणि उच्चार जर शुद्ध असतील आणि आपलं कार्य करण्याची जर प्रेरणा निश्चितपणाने एक सक्षम असेल तर कोणतीही अडचण आली तर ती अडचणीवर मात करण्याची ताकद स्वामी महाराज देतात, हे मी आत्मविश्वासानं सांगतो. आज मी तुमच्यासमोर बसलेलो आहे. अनेक घटना घडल्या दोन वर्षाच्या काळामध्ये, तीन वर्षाच्या काळामध्ये, परंतु डगमगलो नाही. वेळोवेळी फक्त मी मागं पाहिलं तेव्हा मला फक्त आणि फक्त एकही व्यक्ती दिसला नाही, परंतु एक माझी एक जबरदस्त शक्ती दिसली आणि तिचं नाव होतं श्री स्वामी समर्थ महाराज. आणि ती मला सांगायची, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शेवटी प्रारब्ध होतं, प्रारब्धाला कोणीही त्या दुःखातून मुक्त होऊ शकत नाही. अनेक प्रकारचे नको त्या गोष्टी झाल्या. सांगण्याचं तात्पर्य, अदृश्य शक्तींच्या काही बाबतीमध्ये अनेकांनी काही चुकीच्या गोष्टी करण्याचा माझ्यावर प्रयत्न केला, परंतु तो देखील स्वामींनी हाणून पाडला आणि ज्याची त्याची योग्यता ज्याची त्याला दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. सांगायचं तात्पर्य फक्त एवढंच आहे, आत्मविश्वासाने सांगतो, स्वामींना सोडू नका, तुम्हाला स्वामी सोडणार नाहीत. आज भरपूर लोक असतील, परंतु जेव्हा आपलं कार्य संपतं, आपला स्वार्थ संपतो, त्यावेळेस मागं वळून पाहिल्यानंतर कोणी दिसत नाही, फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ महाराज दिसतात. म्हणून मित्रांनो, येतात जातात हा स्वार्थाचा बाजार आहे, परंतु या स्वार्थाच्या बाजारामध्ये फक्त आणि फक्त स्वामींना विसरू नका, आई बापाला विसरू नका. आई बाप ही जबरदस्त एक शक्ती आहे, जे आईबाप गुरूंपर्यंत घेऊन जातात आणि गुरुपर्यंत घेऊन गेल्यानंतर त्याची आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक प्रगती होते. तेव्हा मित्रांनो, आज या ठिकाणी मी थांबतो, परंतु हा व्हिडिओ सर्वांनी अवश्य जरूर पूर्ण बघावा, कमेंट्स कराव्यात आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा की जेणेकरून सर्वांना ही माहिती पोहोचेल. ज्यांना ज्यांना चांगलं कार्य करण्याची इच्छा आहे त्यांनी फक्त आणि फक्त चांगला विचार करावा. आता तरी कारण जो वाईट काळ होता तो वाईट काळ प्रत्येकाचा येत असतो आणि जात असतो, परंतु गेल्यानंतर ज्यांनी वाईट काळ आणला त्यांचा येऊ नये हीच फक्त स्वामींचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. आजच्यासाठी फक्त इतकंच. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.